Ahmednagar जिल्ह्यातील डोंगरगण येथील ज्ञानेश योग आश्रम संस्थेचे प्रमुख परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्रीजी यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त दिनांक 8 मार्च ते 15 मार्च या कालावधीत श्री क्षेत्र डोंगरगण या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आणि हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे.
रामकृष्ण हरी. हा सर्व महाराजांचा अमृत महोत्सव वर्ष साजरा करत असताना काय काय कार्यक्रम आहेत, कोण येणार आहेत, काय होणार आहे, हे सगळं आत्ता आमच्या महाराजांनी सांगितलेलंच आहे. पण महाराजांचा एक मानस होता का बाबा अमृत महोत्सव साजरा करत असतानाच त्या ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, कृषी प्रदर्शन असेल, अनेक वेगवेगळे उपक्रम असतील, हे उपक्रम साजरे व्हावेत आणि साजरे होत असतानाच त्या ठिकाणी सर्वांनी सहकार्य आणि मोठ्यात मोठ्या संख्येने लघुरुद्र याग असेल, हे सर्व असे कार्यक्रम त्या ठिकाणी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित होणाऱ्या लोकांसाठी आयोजित केलेले आहेत. हे काय कार्यक्रम आयोजित करीत असताना परिसरातील सर्व भाविक व नगर जिल्ह्यातील सर्व महाराजांचे शिष्यगण याच्यात ह्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत आणि हा निश्चितच हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जे मंडळाचे ट्रस्टी असतील, डोंगरगणचे ग्रामस्थ असतील, आजूबाजूचे सर्व महाराजांचे शिष्य असतील, हे चाकुरीने प्रयत्न करत आहेत. आणि हे करत असतानाच त्या ठिकाणी मोठ्यात मोठं अन्नदान व्हावं, या अन्नदानासाठी एक सगळ्यांचा सहभाग व्हावा. असे भरपूर समाजामध्ये लोक आहेत अन्नदान करताना का वैयक्तिक अन्नदान करणारे, पण महाराजांचा मानस होता काही साध्या समाजाचंही अन्नदान त्या ठिकाणी झालं पाहिजे, म्हणून एक 200 167 गावातून जे भाकरीचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि मोठ्यात मोठं त्या ठिकाणी अन्नदान, ज्ञानदान हे सर्व कार्यक्रम, कृषी प्रदर्शन, रक्तदान शिबिर हे सर्व पार पडतील आणि हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी आपलंही मोलाचं सहकार्य राहील, पत्रकार बंधूंचं सर्वांचं सहकार्य असेल.